नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरातल्या पिंडीवर बर्फ जमा झाल्याचा दावा पुजाऱ्यांनी केलाय आणि याचा एक व्हिडिओ सुद्धा समोर आलाय. भारत चीन युद्धानंतर 1962 मध्ये असाच बर्फ जमा झाल्याची नोंद आहे. मात्र आता ईशान्य भारतात संकट आल्यानंतर हा चमत्कार झाल्याचं बोललं जात आहे. ईशान्य भारतातील आसाम पाण्याखाली गेल्यानंतर त्र्यंबकेश्वर मंदिरात पुन्हा पिंडीवर बर्फ जमा झाल्याचं बोललं जात आहे. त्र्यंबकेश्वर मंदिरातल्या सीसीटीव्हीची तपासणी करून अधिकृत माहिती मंदिर प्रशासनाकडून दिली जाईल. शंकराच्या पिंडीवर बर्फ जमा झाल्यानंतर आता पुन्हा एकदा चर्चांना सुरुवात झालेली आहे. काही वेळापूर्वी ज्या पुजाऱ्यांनी हा बर्फ पाहिला त्या पुजाऱ्यांशी आमच्या प्रतिनिधींनी फोनवरून संवाद साधला होता. काय नेमका त्यांचा हा संवाद होता, ऐकूया.
पिंडीचा जो गर्भ आहे, प्रत्येक महादेवाला वरती शाळुंका असती. या ठिकाणी असं वैशिष्ट्य आहे का इथे तिन्ही देवता आहे, शंकर, विष्णू आणि ब्रह्मदेव. आणि शंकराच्या डोक्यावरनं कपारीतनं चंद्रकोर कपारीच्या चंद्रकोर कपारीतनं 24 घंटे गोदावरीचं पाणी चालू असतं, गौतमी गोदावरी. तर याच्यातून पहाटे 4:30ला मंदिरात प्रवेश केल्यानंतर आमचे जी पद्धतीत पूजा, आमची परंपरा, त्या पूजेच्या याच्यामध्ये हे दिसून आलं. आम्ही रात्री सर्व फुलं काढल्यानंतर पिंडीवर रात्रीच्या वेळेस बेल फुलं वरती ठेवून देतो.
पण पण सुशांत तुंगार, एक सांगा ना, मला प्रश्न विचारायचा आपल्याला. सुशांत तुंगार, मी विशाल परदेशी बोलतोय.
विचारा.
माझा प्रश्न असा होता सगळ्याच्यात की सगळ्यात पहिले मंदिर उघडण्याचा अधिकार आपल्याला आहे आणि मंदिर उघडल्यानंतर आतमध्ये तुम्ही गेलात, तुम्ही नेमकं काय पाहिलं?
हो बोला. हो हो आपल्या त्या आतमध्ये गेल्यानंतर आम्ही काय करतो, आत गेल्यानंतर दरवाजा बंद करतो. दरवाजा बंद केल्यानंतर आमची पूजा चालू होती. तर पूजा चालू व्हायच्या आधी आम्ही देवाच्या चरणी नतमस्तक होतो. त्याच्यानंतर देवाला काही गोष्टीच्या विनंत्या करू आणि नंतर देवाला स्नान घालण्याकरता पितळी लोटा आहे, लोटी आहे, ते घेऊन आम्ही पाणी व्हायचं काम करतो.
बरोबर.
त्याच्यानंतर हात लावला तर त्यावेळेस आपल्याला त्याच्यामध्ये ज्यावेळेस आम्ही बेल फुलं उचलले तर त्याच्या खाली आपल्याला बर्फाचं लिंग दिसलं.
बर.
हो, ते कमीत कमी नाही निदान तर एक हितीच्या वर होतं.
हां. अच्छा, म्हणजे किती साधारण एक 2 ते 3 बोट वरती?
आणि त्याच्या हो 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 एक हिताच्या वर.
हो. आणि तुम्ही हात लावून बघितलात, अगदी थंड होतं ते?
हो, हात लावून बघ, पूर्ण गाभाराच थंड होता. हॅलो,
अगदी थंड झालेलं होतं सगळा गाभारा.
पूर्ण गाभारा थंड होता.
बर
हो, एसी सारखा थंड होता, एसी पेक्षा जास्त थंड होता.
बर
त्याच्यानंतर मग तिथनं मी परत गेट उघडून आमचे जे शिपाई कर्मचारी त्यांना आवाज दिला, त्यांनी बी बघितलं.
बर.
त्याच्यानंतर आपल्याकडे उमऱ्यामध्ये कॅमेरे लावलेले सगळे.
हां हां
हो, त्या कॅमेऱ्यात आलं किंवा नाही आलं मला काही माहित नाही, पण त्या कॅमेऱ्यात सुद्धा आलेले आहे.
हां हां.
हो, आणि त्याच्यानंतर मग आमच्या पूजेच्या टायमात दरवाजा बंद केला.
हम्म
ते काढून असं जे मंदिरातली जी थाळी त्या थाळीत ठेवलं आणि नंतर मग पूजा वगैरे करून परत त्याची पूजा करून आराधना करून परत त्या जागेवर त्याला आपण ठेवून दिलं.
हम्म.
सुरत ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली? सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड
उद्धव ठाकरे यांनी वरच्या बंगल्याला अखेरचा
सर्वात आधी फक्त News18 लोकमतवर.